हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज वार जो आहे तो गुरुवार आहे. गुरुवारचा ब्लॉग तुम्हाला येत आहे, पण आज दिवसाची सुरुवात जी होती सकाळची अजिबात चांगली झालेली नव्हती. सकाळ सकाळी उठल्यानंतर अरुणा शेरूला सुशीला घेऊन जातो. पण आज काय झालेलं होतं की 4-5 डॉगी एका साईडला बसलेले होते आणि शेरू जो आहे तो आपला काही साधा नाही आहे, म्हणजे एकदम असा गरीब गुणाचा नाही आहे, एकदम भांडकुदळ आहे. म्हणजे कसं आता समोरची कुत्री बसलेली आहे तर आपण गप यावं असं नाही आहे. त्या 4-5 जे डॉगी होते त्यांच्यामध्ये गेलेला आहे, हात उठून पडलेला आहे भुंकायला. साखळी बिकळी सगळं गोळा करून घेऊन त्यांच्या मागं त्या ह्याच्यामध्ये झटापटीत थोडंसं दात लागलेले आहे, थोडंसं नक्या लागलेल्या आहेत. मग पुन्हा आणि आम्हाला टेन्शन आले की बाबा काही करता काय झालं काय, म्हणून आम्ही पुन्हा डॉक्टरांना बोलवलं आणि मग इंजेक्शन वगैरे जे होते या आठवड्यात ना शेरूनं 5 इंजेक्शन घेतलेले आहेत. म्हणजे हा सगळ्याला स्ट्रॉंग आहे, हा दिसतो तसा नाही, एकदम साधा नाही आहे शेरू आपला, एकदम साधा अजिबात नाही आहे. शिकारी जे आपण म्हणतो ना डॉगी, तशातला एकदम कडक स्वभावाचा आहे. आपल्या घरात कुणालाही नवीन परक्या माणसाला एंट्री नाही, डायरेक्टली तुटून पडतो. हे जे टायमिंग होतं हे दुपारचं टायमिंग होतं आणि थोडंफार व्हाईट सिमेंट जे आहे ते भरायचं राहिलेलं होतं. ती माणसं आज आलेली होती, दारामध्ये कुठं कुठं त्यांचं राहिलेलं होतं ते त्यांनी सगळं आता भरून घेतलेलं आहे. त्यामुळे याने आणि मध्येच डोक्याला त्रास कसा दिला की सगळं काढा खाली, सगळं ठेवा खाली, एक धड काम व्यवस्थित रीतीनं लेवलमध्ये कधीच नाही या लोकांचं. आता झालं, अजून थोडा दिवस यांना झेलायचं आहे, मग ते त्यांच्या रस्त्यानं आपण आपल्या यानं. पुन्हा ते सगळी भांडी घेऊन आम्ही वरती आलेलो होतो टेरेसवरती, कारण कसं ते व्हाईट सिमेंट लावलेलं होतं, पाणी पडून चालत नव्हतं. मग आज चिऊचा थोडासा तब्येत साहजिक आहे, कधी तर म्हणजे उपर नीचे होतं, तसंच कसं बसं तिनं भांडी घासली, बाकीची कामं मी उरकून घेतली.
माझे गाऊनची कपडे आहेत ना दोन वरने इथं पडलेले आहेत खाली.
मी बघितले सकाळी.
तुम्ही बघून काढले नाही तुमच्या बायकोचे कपडे?
होय.
काय हो, किती असाल हो तुम्ही?
चल बाबा, चला.
ए ये रे, आज येऊन डॉक्टर टुच्ची करून गेला ग बाई. 5 इंजेक्शन झाली ह्या आठवड्यात शेरूला. खातोयच खातोय आणि इंजेक्शन.
हे जे टायमिंग होतं ते संध्याकाळी 6:30 ते 7 या दरम्यानचं टायमिंग होतं. या टायमिंगला मी आलेले आहे किचनमध्ये. जसं पाहायला गेलं तर आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन जे होतं ते तुम्हाला सगळं असं तोडकं मोडकंच दिसणार आहे, कारण मी आजच्या रुटीनमध्ये जास्त कमी आणि थोडंसं ट्रेसमध्ये जास्त असा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात एक महिन्यातून 1-2 दिवस तरी येतच असतात. म्हणजे मीच एकटी नाही आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं असतं बघा की कधी कधी मूड ऑफ होणं, कधी कधी गोष्टी मनाविरुद्ध घडणं साहजिक आहे. हे चालायचं आहे, जीवन आहे, लाईफ आहे, या ह्याच्यामध्ये असे दिवस पण येत असतात. तसा सकाळपासून आपल्या शेरूनं सुरुवात केलेलीच होती. इथं जे काय मापं घेत आहेत नाही, वॉलपेपर जे आहे बसवायचं आहे त्याच्यासाठी त्यांनी बरोबर योग्य मापं जी आहेत ती घेतलेली आहेत, जेणेकरून म्हणजे कुठेही कमी जास्त नको. आता प्लॅनिंग बघूया, बनवून घेऊन लावायचं असं प्लॅनिंग आहे, काय काय होतं ते आता सांगेन मी तुम्हाला.
हे बघा, बाप लेक जे आहेत ना, किती वाजलेत आता? 7 वाजलेले आहेत.
हां.
तुझा पण कप दाखव.
हो.
मी तर खाल्लंच की.
हे हादडून बसलेली आहे मस्त.
आणि आमच्या वेळेला दाखवायला लागले.
अरे माझं मग कोण शूट करणार? पोपट अजून सुजलेला दिसतोय.
मग ते काय जखम काय लगेच बरी होती?
एक ताईने काहीतरी कमेंट केल्या, ताई NFC करून घ्या, काहीतरी असं आहे. त्यांना पण झालं मुलाला.
ENT मध्ये जायचं होतं.
हां हां, तसं काहीतरी केलेलं.
ENT म्हणजे काय?
ENT म्हणजे आईज, नोज, टंग.
स्पेशलिस्ट असतात ना त्याचे, तिथं दाखवून घ्या म्हणाल होती. मशीन असते, मशीनवर चेक केलं जातं. जाऊया का?
बंद कर. कॅमेरा बंद कर.
कॅमेऱ्याच्या समोर बोलू शकत नाही ना आम्ही. बोलायचं असेल.
काय बोलायचं होतं तरी?
कॅमेरा बंद कर.
कॅमेरा बंद कर.
मी कमेंट वरचेवर वरचेवर बघत होते. काल पण बऱ्याचशा कमेंट होत्या कालच्या व्हिडिओमध्ये की सागरदादाचं घर जे आहे ते बघायचं आहे ताई, म्हणून म्हटलं चला थोडंसं तुम्हाला शेअर करावं. बाहेरचं साईडनं कशा पद्धतीने दिसतं सागरदादाचं घर बघू शकता. अजून काय काय जागी लाईटिंगची जी कामं आहेत ती राहिलेली आहेत, म्हणजे फिटिंगच राहिलेली आहे, त्यामुळं मग लाईटिंग वगैरे बरीचशी राहिलेली आहे. पण सध्या जर आता पाहायला गेलं तर अशा पद्धतीनं बाहेर दिसतं. सागरदादाचं आणि आपलं थोडाफार प्लॅन चेंज आहे, बाकी संपूर्ण जे काय आहे जसं आपलं आहे सेम तसंच आहे.
तर मी सागरच्या घरात आले. मी ठरलेलं तुम्हाला होम टूर वगैरे द्यायची, पण आता कसं सांगू. हे बघा ही शिवानी, ती म्हणते थांबा जरा, अजून पसारा वगैरे लावायचा आहे, आता नका देऊ होम टूर. तुमच्या कमेंट असतात आम्हाला सागरचं घर बघायचं आहे. आता मी कसं करायचं, कसं करायचं?
अजून पसारा वगैरे लावलेला नाहीये.
हां,
सगळं सेट झाल्यानंतर होम टूर देतो.
तोपर्यंत नाही ना?
तोपर्यंत
तो पण नाही, तो पण ती म्हणते की थांबा जरा असं, कारण साहजिक आहे सगळीकडे पसारा. आणि त्यात कसं झालं, आपलं फर्निचरचं काम सुरू आहे, आपला फर्निचरवाला इकडे येणार आणि मग यांचं फर्निचर करणार आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टीला लेट आहे. तुळस ही झाली की रे, बाहेर ठेव ना उन्हात, सनलाईट डायरेक्टली पडायला पाहिजे त्याच्यावर.
जसं आता स्वतः शिवानीनंच क्लिअर केलेलं आहे, त्यामुळे कमेंट करणाऱ्या ताईंना सांगेन की थोडंसं थांबा, जेव्हा ती म्हणेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच हाऊस टूर देईन. दुसरी गोष्ट, कमेंट लगेच येतील, कारण कायम येतात की सागर दादा काय काम करतो, एवढं छान घर बांधलं त्यानं. तर तो JCB operator आहे, कंपनी थ्रू पण आहे आणि तो स्वतः पण बाहेरच्या बाहेर JCB जे आहे त्या भाड्याने घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा तो चालवण्याचं काम असं बरंचसं उलाढाली आहे तो पण, त्यामुळे त्यानेही आपल्याबरोबर एवढं छान सुंदर असं घर बांधलेलं आहे. असो, कालच्या व्हिडिओमधला महत्त्वाचा राहिलेला पार्ट मी जोडत आहे, नक्की शेवटपर्यंत बघा ताईंनो.
असंच तुमची साथ राहो, असंच प्रेम राहो, ही तुम्हा सर्वांना विनंती आहे.
आपण मी कायम मी तुम्हाला कायम म्हणते ना की खरंच चांगल्या माणसांच्या पाठीमागं भले कुठलीही ताकद नसू दे, पण दैवी शक्ती असते. आणि मी कायम म्हणत आलेले की ते दैवी ताकद जी आहे ती मी तुमच्या थ्रू पाहते.
हां.
आता एक अशी पण कमेंट आली जी मनाला भावली, माझी मला ती पटली कमेंट, की तिनं खूप साऱ्या गोष्टी बोलले की तुझा पैसा तुझ्या मालकाचा पैसा, तू कशाला उत्तर देत राहिल्या, अशा पण कमेंट आल्या. आणि काही कमेंट अशा आल्या की ताई जाऊ दे, काही जलेश वृत्तीची लोकं असतात, त्यांना त्रास होतो.
हां, असतात.
आणि एक कमेंट अशी होती ना की ती बोलली की ताई तुमचा पैसा तुम्ही का उत्तर देता दुसऱ्याला, काय संबंध आहे. पण एक बोलली की आजचा ब्लॉग विनाकारण वाया गेला आमचा बघून, का तर तू अशा लोकांना उत्तरं दिलं जे आम्हाला अपेक्षित नाही, गरज नाही तुला उत्तरं द्यायची, कारण तुला आम्ही चांगलं ओळखतो, त्यामुळे तुला या उत्तरांची गरज नाही आहे. त्या कमेंट वाचताना भरून येत होतं, कारण का खरंच म्हणजे आजपासून ना अशा गोष्टी ज्या आहेत ना म्हणजे या लोकांना इग्नोर, म्हणजे पूर्ण इग्नोर, त्यांना उत्तरं पण दिली जाणार नाही आहेत अशा गोष्टींना.
इग्नोर केलं जाते.
की ती ताई बरोबर बोललेली होती, जे काय होतं ते पटलं. आणि इथून पुढं आजपासून तर आपल्या ब्लॉगमध्ये म्हणजे अशा लोकांना कुठंच हे केलं जाणार नाही. फक्त एवढेच होतं की सतत सतत त्या गोष्टी विचारल्या जात होत्या, म्हणून त्याचं उत्तर नवीन जे कोणी असतील त्यांना दिलं, पण ते लास्ट असणार आहे. आणि ते मनाला एक पटलं की आपल्या फॅमिलीला आपल्यावर विश्वास आहे ना, मग बाहेरच्यांचं काय घेणं ना देणं, बरोबर आहे.
होतं माहिती आहे का की त्यांना ते उत्तर दिलं तरच ते गप बसतील, असं माझं म्हणणं आहे.
गप्प बसतात.
तर ठीक आहे, इथून पुढं आपण त्या गोष्टीला इग्नोर करू.
एक गोष्ट आज बोलायची होती, मी खूप दिवस झाले ती बोलली नव्हती. मला माझ्या मी कधी तुम्हाला पाहिलेलं असेल की बऱ्याचशा गोष्टी मी इग्नोर मारत असते, बऱ्याचशा गोष्टी मी बोलून दाखवत नाही. पण का आज का बोलावं असं वाटतं सांगते. मी जसं आयुष्य जगते तसंच तुम्ही खूप साऱ्या जणी जगत असाल, तुमच्या खूप साऱ्या जणींचे अनुभव असणार आहेत खतरनाक खतरनाक. त्यातले असे की ज्या आता आपल्या एखाद्या ताईला बाळ वगैरे नसेल तर तिला दुनियेचं टोमणं भरपूर असणार आहेत. मला कमेंट असतात की ताई 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली दवाखाना करते, देव सगळे संपले, खरं कधी होणार कधी होणार. का तर त्यांना बाळ कधी होणार हे तर असतंच, पण दुनिया जी असते ना ती जगू देत नसते. दुनियाचं अरे कधी होणार काय होणार, मग 12चे 12 हे लावतात. बऱ्याच जणांचं फायनान्शियली कंडिशन खूप वीक असते, लोक त्यांना नावं ठेवतात किंवा लोक त्यांना जवळ करत नाहीत, त्यांना माणसात घेत नाहीयेत, लोक बोलून दाखवतात. बऱ्याच जणांचं असं असतं की बऱ्याच जणी म्हणतात की घर नाही दार नाही, ताई आमचं घर कधी होईल ग, स्वामी महाराजांना प्रार्थना कर. हे बघा, तुमच्या ताईची इथून कायम प्रार्थना आहे, कायम, की ज्या माझ्या ताईंना जी जी स्वप्न आहेत त्यांची ती पूर्ण व्हावी. ही कायम ब्लेसिंग ज्या असतात त्या आमच्या हृदयातून जातात तुम्हाला. कारण का हॅपी लाईफ काय असतं आणि दुःखी लाईफ काय असतं हे आमच्यासारखं कोणीच जाणत नाहीये, त्यामुळे आमच्या ब्लेसिंग कायम आहेत. पण ही अशा खूप साऱ्या जणी आहेत ज्यांच्या आयुष्यात काही ना काही तर प्रॉब्लेम असतात, त्यांना फक्त एक सांगेन, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई आज आमच्याकडे असं आहे तर लोक आम्हाला असं बोलतात तसं बोलतात. ही जी ताई आहे ती तुमच्यातलीच एक आहे, वेगळं काही नाहीये. एक असा किस्सा आयुष्यात घडलेला होता. फक्त एकच सांगते की तिथं फक्त मौन धरायचं असतं. ज्यांना कुणाला कोणी बोलून दाखवत असेल की तुझ्याकडे हे नाहीये, तुझ्याकडे अमकी गोष्ट नाहीये, तुझ्याकडे तमकी गोष्ट नाहीये, तुमच्यातलं कुणीही बोलू दे, मग पै पाहुणे शेजारी मित्रमंडळ कुणीही बोलू दे, त्यांना कधीसुद्धा उलट जबाब की बाबा असं नव्हे तर तसं कधीच बोलू नका.
कारण स्वतःवरनं सांगते, ज्यावेळेला पूर्ण हरलेलं होतं, आयुष्यातला जे काय पडाव आहेत शेअर केलेले आहेत, पूर्ण हरलेलं होतं, तेव्हा खूप सारी जण अशी म्हणत होते की यांचं यांना जगायचं कळना, आज यांच्याकडे काय आहे हे यांचं यांना जगायचं कळेना, बरोबर? जगून दाखवलं. त्यावेळेला कानावर येत होतं, फक्त चुप्पी ठेवलेली होती. त्याच्यानंतर 2 खोल्याचं माझं घर झालं. आज त्या गोष्टीला 5 वर्ष, 4 वर्षाचा काळ झाला. 4 वर्षापूर्वी एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीचं मी आभार मानते, कारण ते जे शब्द होते ना ते कुठेतरी मला इथं ठेवणार होते म्हणून ते शब्द होते की त्या व्यक्तीने मला एक असंच गोष्ट बोललेली होती. पुढे एक बंगला होता, त्या बंगल्याकडे बोट केलं आणि मला असं बोलून दाखवले की त्या बंगल्याएवढी तुझी लायकी नाही आहे. ज्यावेळेला मी 2 खोल्यामध्ये होते, मला खूप ते हे झालं. कारण बघा, मी आज हे का बोलत आहे, आज बंगला झाला तरी लोक बोलतात, जळतात. ज्यावेळेला नव्हतं तेव्हा सुद्धा मला बोललेले की त्या बंगल्याची तुझी लायकी नाही आहे. मी तुम्हाला काय सांगते, माझं सांगण्याचं मत म्हणजे हे काय आहे ते बघा की त्यावेळेला त्यांनी त्यांच्या बंगल्याकडे बोट करून माझी लायकी काढली होती. आज बंगला झालाय तर आज लोकांना खूप साऱ्या गोष्टी होतात, म्हणून कुठेही काही बोलायचं नाही. त्यावेळेला तो जो शब्द मला आला, मी अक्षरशः सांगते, मी हे झालते, मनामध्ये नाराज झालते. मी त्या व्यक्तीला कुठलाही उलट जबाब दिला, मी करून दाखवीन, तू बघतच राहा, असं तसं. मी मरती रात्र खोटं बोलत नाही, मी त्याला एकही उत्तर तसं दिलं नाही. गप आले घरातून. एक असं होत आलं की तुमच्या दादाला मोठं मोठं जे काय बाहेरच्या ऑपॉर्च्युनिटी भरपूर आल्या, भरपूर हे झालं. आणि त्याचबरोबर माझी एंट्री यूट्यूबमध्ये त्याच लोकांमुळे झालेली होती ज्यांनी मला दुखवलेलं होतं. डिप्रेशनमध्ये होते म्हणूनच यूट्यूबमध्ये आलेले होते. का तर एक आपला वेळ जो आहे तो घालवायचा. करत गेले करत गेले, तिथं पण साथ दिली आणि सगळ्याच गोष्टी मिळून आल्या. आणि 4 वर्षात जे शब्द बोललेले होते
दुपटीने तर असेल, दुपटीने का चार पटीने असेल मी म्हणेन. आणि तो शब्द मला लागला होता, कारण तो शब्द असा लागला होता ना की अक्षरशः मला माझे मेंदवात असं ना ठणठण ठणठण होत होतं. परंतु आम्ही त्याच्यावर काही रिप्लाय केला नाही. फक्त एक लक्षात ठेवलं की हा शब्द आहे ना, हा शब्द आज ना उद्या तो हे होईल, असं पद्धतीनं काम करायचं, अशा पद्धतीनं राबायचं आणि अशा पद्धतीनं त्या गोष्टीला बोलून नाही तर करून उत्तर परत प्रतिउत्तर द्यायचं. प्रतिउत्तर न होताना तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ह्या गोष्टीवर ज्यावेळेस विचार करतो ना, तर आपल्याला भरपूर प्रेरणा मिळते किंवा त्या गोष्टीकडं आपण काम करण्याच्या दृष्टीनं आपण विचार करू लागतो. म्हणून त्या गोष्टीचा निगेटिव्ह विचार करायचा नाही, पॉझिटिव्ह विचार करायचा. का तर हां, त्याने ती ताकद दिली आपल्याला.
आम्ही ताकद बनवलं.
ते बोलणे आहे ना, त्या बोलण्याची ताकद तयार करायची आपण. निगेटिव्ह आपण त्याच्यावर विचार करून जर आपण जर रडत किंवा हे करत राहिलो ना तर त्या आपल्याला काही सुचत नाही, आपण डिप्रेशनमध्ये जातो. लायकी कशी करायची ह्यावर आपण ज्यावेळेस विचार करतो ना तर आपोआप आपल्याला मार्ग सुचतात, आपोआप आपल्याला काम करायला ताकद मिळते. आपण विचार करणार नाही त्या पद्धतीपेक्षाही जास्त काम करू लागतो आपण. आणि तेवढाच विचार ठेवला आणि तेव्हाच पद्धतीनं आम्ही दोघं काम करत राहिलो. तर कॉर्डलेस लावून खालच्या माणसाला रश्शी धर किंवा हे धर ह्या सांगण्यापत्र मी काम केलेलं आहे.
कुठला कारखाना म्हणला होता, नाव काय घेतलं की?
म्हणजे किर्लोस्करवाडीला 150 फुटं हाईटची जी कंपनी आहे तर तिथं सुद्धा काम केलेलं आहे. वरून 150 फुटावरून जर बघितलं तर तुम्हाला खाली माणूस साधारणतः एक काडीपेटीसारखा दिसतो, काडीपेटीसारखा दिसतो. आणि त्या माणसाला जर तुम्ही वरून सांगावं लागतं कॉर्डलेस लावून की बाबा रश्शी धर, ह्या गोष्टी अशा डेंजर कामसुद्धा केलेले आहेत. तर अशा पद्धतीने जी कामं करतो ना त्या माणसाला कशाचीही हे राहत नाही. का तर त्या ह्याच्या पद्धतीने ज्या टॅलेंटप्रमाणे किंवा ज्या पद्धतीने आपण काम करतो ना तर प्रगती होतेच. आणि हीच ज्या त्यांच्या ज्या बोलण्यानं पॉझिटिव्हिटी मिळाली ना, पॉझिटिव्हिटी
घेतली
घेतली आपण. महत्त्वाची गोष्ट काय की दुसऱ्याच्या टोमण्याला पॉझिटिव्ह घ्या.
घ्या, पॉझिटिव्ह घ्या. मी कायम म्हणत आले पहिल्यापासून.
खरे सांगेन मी, हे माझा एक मंत्र आहे तुम्हाला सर्वांना जे जे तुम्हाला टोमणे मारतात ना तर त्याच्यावर रडणं किंवा विचार करणं किंवा काय म्हणतात मनातल्या मनात, हां मग प्रत्युत्तर देऊन किंवा मनातल्या मनात जीवाला खाण्यापेक्षा ना त्याची पॉझिटिव्हिटी तयार करा की त्याच्यावर विचार करा की तो असा बोलाय ना तर मी करून दाखवेन, मी करून दाखवेन आणि त्या पद्धतीनं मी काम करेन.
आजपासून. प्रत्युत्तर देऊन भांडणं किंवा शिव्या श्राप एखाद्याला देणं.
ज्यावेळेस तुम्ही मनाला म्हणता ना तर देवसुद्धा तुमच्या पाठीशी येतो आणि तुम्हाला ते काम करण्यास ना एक स्फूर्ती देतो. असं काहीतरी करण्याचा निर्णय घ्या. किरकोळ काम असू दे, मी काय म्हणतो किरकोळ. आता ज्यावेळेस माझ्याकडे काम नव्हतं ना मी दुसऱ्याकडे कामाला जात होतो.
12,000 पगारावर.
ज्या मेंबरला मी 600-700 रुपये पगार देत होतो, 600 ते 700 रुपये पगार देतो, त्या मेंबरनं मला 350 रुपये पगार दिला होता. लक्षात आलं? माझ्याकडे एकेकाळात तो का गरजेसाठी म्हणजे आम्ही एकमेकाला मदतीसाठी जात होतो एकमेकाकडे, परंतु त्यानं माझ्या ज्या ह्याचा गैरफायदा जे घेतला ना परिस्थितीचा, माझ्याकडे काम नव्हतं त्यावेळेस, तर माझी परिस्थिती पण बिकट होती, तर त्याच मेंबरनं मला निम्म्यानं पगार दिलेला.
परिस्थितीचा, मित्रच होता.
खरं मी असा विचार नाही केला की 350 रुपये मला पगार द्यायला, मी त्याला 700 दिला तर मी का जाऊ. तर गेलो, का गेलो तर त्यावेळेस मला गरज होती किंवा मला ते वाटत होतं की असू दे 350 रुपये येतात ना, तर हां माझं घर भागते त्यावेळेस किंवा माझ्या घराचा खर्च भागतो.
माझं घर भागेल,
ज्यावेळेस तुम्ही असा विचार करता ना की हे किरकोळ काम आहे मी का करू, तसं विचार करू नका.
पडेल ती काम करा.
पडेल ते काम करण्याची जिद्द ठेवा, किरकोळ काम असू दे.
तुम्ही एक दिवस जे काम करताय तुमचं कमीत कमी 3 दिवस तुमचं घर भागतं, हे विचार ठेवा. तुम्ही जर नाही ते काम केलं तर तुमचं त्या दिवसाचं पण घर भागत नाही.
आज हा किस्सा सांगावासा का वाटला, कारण मी पण आज विचार करत होते, व्हिडिओ गेल्यापासून कमेंट येत होत्या की कसं असतं ना बघा, की जे आपल्या ताई म्हणत होते की ताई जळतात ग लोक. मी विचार करते नव्हतं त्यावेळेला पण टोमणे ऐकले आहे, त्यावेळेला पण हे ऐकायला मिळतंय.
आणि ऐकायचं.
म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी शेअर केल्या. ह्या आयुष्यातला मी शेअर करणार नव्हते, पण हो जे कोणी बोलली माझी लायकी सांगत होती, हे व्हिडिओच्या माध्यमातून खूप आभारी आहे. कारण का ते शब्द जे होते ना त्या शब्दाने आम्हाला ताकद दिलेली आहे.
हां बघा,
असो आज थोडंसं मी विचार करेन की आयुष्यातल्या पाठीमागच्या काळामध्ये मी पण गेले. आज सकाळपासून जेव्हापासून कमेंट येत होत्या पाठीमागच्या काळामध्ये जात होते आणि आज मला ती गोष्ट पटली, जे माझ्या बाबतीत घडतंय त्यावरनं पटली की नसलं तरी लोक टोमणे मारतात आणि असलं तरी लोक जळतात. ज्या ज्या ताईंकडे नाही त्यांना एक सांगेन, करून दाखवायची वेळ येत नाही तोपर्यंत थांबू नका. मन, चांगली भावना आणि कष्ट करण्याची, मेहनत करण्याची ताकद, एवढे गुण जर तुमच्यात ठेवले तर खरंच सांगते परमेश्वर सुद्धा आपल्याला साथ देतो.
फुल ताकद. आपले अनुभव सांगितल्याशिवाय पण तुम्हाला समजणार नाही की पॉझिटिव्ह विचार कसा केला जातो.
समजणार. आणि आम्ही जुन्या जे कोणी बोलले त्यांना आम्ही कधीच सांगते मी अजून की वाईट हेतून बोलतच नाहीये त्यांना, कारण का त्यांनीच ताकद दिली आम्हाला. मी कायम म्हणत आलेले त्यांचे आभार, खरोखर
ना आभार माना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, जे तुम्हाला टोमणे मारतात ना त्याचे आभार माना.
खरंच आभार मान
का तर त्यानं टोमणे दिल्याशिवाय तुम्हाला सुद्धा लागत नाही, मनाला लागत नाही.
लागत नाही.
का तर तुम्हाला असा बोललाय तर मी काय तर करून दाखवू. ज्यावेळेस तुम्हाला ते टोमणे मारतात, म्हणतात ना ती म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. ज्यावेळेस तुम्हाला टोमणे मारतील लोक त्याच वेळेस तुम्हाला चालना मिळते. ते टोमणे म्हणजे तुमच्यासाठी पेट्रोल असतं.
हां.
त्यावेळेसच तुम्ही स्पीडमध्ये पळता. त्या टोमण्याचा जर तुम्ही चुकीचा म्हणजे काय त्याला जर मनाला लावून हुरहुर जर बसला तर तुम्ही तुमची गाडी गंजून पडेल. परंतु त्याचं पेट्रोल करून जर तुम्ही ते त्या स्पीडनं पळाल तर तुमची गाडी सुपरफास्ट पळेल. तर या पद्धतीनं तुम्ही फक्त पॉझिटिव्ह विचार करा. लोक टोमणे मारतात ना त्याच्यावर काम करायला चालू करा. ते जे काय बोलण्यानं जे काय मला त्यांचं इंधन मी ते तयार केलं, त्या इंधनाच्या प्रेशरनं मी इथं पतरवलेलं आहे.
आज त्यांच्याबद्दल बोललो ना, तो असा बोलला, हा असा बोलला, तो वाईट भावनेने नाही बोलला, त्यांचा आज कौतिक करायसाठी मी बोलत आहे. कारण का त्यांच्या बोलण्यामुळे आम्ही इथं आहोत. कारण का सांगते मी, त्यांना पण त्या चांगल्या गोष्टी मिळू देत.
Thank you म्हणेन मी सगळ्यांना.
हां, त्यांना पण त्या चांगल्या गोष्टी मिळू देत. कारण का की आम्हाला इथंपर्यंत पोचवायचं काम त्यांनी केलेलं आहे. पण जे आग होती ना, आग जे
ते आग लावण्याचं काम त्यांनी केले.
आग असते आपल्या हृदयाला, जो भडका म्हणतात ना, तो त्यांनी केला. आणि तो जर केला नसता तर आम्ही इथं नसतो. गोडगोड जर बोलत राहिली असती ना तर आम्ही इथं नसतो.
बरोबर.
कधी म्हण आहे बघा, गोड साखरेपेक्षा कधीही कडू परवडलं किंवा खारट परवडलं. म्हण जी आहे ती खोटी नाही आहे. कारण का गोड जे असतं ते म्हणतात ना दुखणं एक जसं लावतं आणि जे कडू जे असतं ना ते आपल्याला चांगलं ठेवतं.
अंगाला लावतं.
म्हणून ते जे असतात ना त्यांचं कायम आभार मानत चला, त्यांना कधी प्रत्युत्तर देऊ नका.